हरिभक्तीपरायण डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे यांच्या सुमधुर वाणीतून गेल्या सप्ताहभरापासून परळी तालुक्यातील नंदनज येथे आयोजित करण्यात आलेल्या श्रीमद भागवत कथेचा आज समारोप झाला. नंदनज येथील संत केदारी महाराज गणेश मंडळाच्या वतीने या भागवत कथेचे आयोजन करण्यात आलं होतं. संत साहित्याचे अभ्यासक हरिभक्तीपरायण डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे यांनी गेल्या 7 दिवसात Bagawatkatha विवेचन केलं. या कथेची आज सांगता झाली. या सांगते समारंभाला वैद्यनाथ देवल कमिटीचे विश्वस्त राजेश देशमुख, माजी नगरसेवक भास्कर मामा चाटे, माजी नगरसेवक दत्तात्रय ढवळे, इंटकचे अध्यक्ष दत्ताभाऊ गुट्टे, राजेंद्र ओझा, सुनील मस्के यांच्यासह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी गावचे सरपंच सुनील गुट्टे, दत्तात्रय गुट्टे यांनी उपस्थित मान्यवरांचा सत्कार केला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन प्राध्यापक डॉक्टर श्रीहरी गुट्टे यांनी केले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते.
गोपाल कृष्ण भगवान. सगळ्यांनी हात वर करायचे. श्रीमद भागवतामध्ये हरे नमः, हरे नमः, हरे नमः, हरे नमः. सुख करता दुःख हरता भरता भुवनाचे सर्वे पूर्वे प्रेम रूपा.
दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर.